चल काशिफ घर जा रहा है जाणार बारा महिने बारा महिने दोन वर्ष लागते जी आहे कधी पण हे महत्वाचे तीन लाईन ना आपले जी पुरस्कार भेटलेले आहेत ह्यामध्ये आपण स्पेसिफिकली तीन विभागामध्ये काम केलेले आहेत शिक्षण आरोग्य आणि महिला एवं बालविकास महिला आणि बालविकासमध्ये आपण अंगणवाडीमध्ये पन्नास अंगणवाडीला मदर अडॉप्शन प्रोग्राम हे घेतला होता ज्यामध्ये प्रत्येक अंगणवाडी ताईनी एक ब्रेस्ट फिडिंग मदरला अडॉप्ट केला होता आणि पूर्ण सहा महिन्यात त्यांना प्रत्येक ब्रेस्ट फिडिंगचे टेक्निक असो किंवा मुलाचं वेट कसं वाढवायचे स्वतःच्या काळजी कसं घ्यायची ह्यामध्ये त्यांनी त्यांना अडॉप्ट केला दत्तक घेतला आणि त्यानंतर आपण एक महिन्यानंतर आम्ही सगळ्यांना बघायला मिळालं की ह्या मुलांचं वाढ होता ह्या आपण प्रायोगिक तत्वावर पन्नास क्षेत्रामध्ये प्रयोग केला होता आणि आता आपण ह्याला पूर्ण विस्तार करणार आहोत सिमिलरली शिक्षणामध्ये स्कॉलरशिपमध्ये मुलांच्या पटसंख्या कसं वाढवायचे स्कॉलरशिप एक्झाम द्यायलासाठी त्यासाठी आपण एक वेगळा प्रयोग केला होता आणि जिल्हा स्तरावर कमिटी स्थापन केला होता आपण प्र सगळे जे सराफ परीक्षा होतं ते पण क्लास शराफ परीक्षा आपण क्लासरूममध्ये घेतला होता यावर्षी आपलं जे फाई क्लास फाईव्ह आणि क्लास एटचं स्कॉलरशिप एक्झाम झालं होतं त्यामध्ये अराउंड थर्टी टू फॉर्टी पर्सेंट वाढ आपल्याला भेटला मुलं ज्यांनी स्कॉलरशिप एक्झाम दिली आणि त्यानंतर आरोग्यमध्ये पण मिशन ट्वेंटी एट ज्यामध्ये आय एम आर आणि एम एम आर जे बालमृत्यू आणि माता संख्या आहेत हे पण खूप चांगलं प्रकारे क्लाईन झालेलं आहे मिलघाटमध्ये ज्यामध्ये अंगणवाडी आणि आशाताईंचे कंटिन्युअस रिगरस फॉलोअपमुळे आपला महिलांच्या आणि बा जे बालमृत्यू आहे त्यामध्ये आपल्याला एक चांगलं घाट दिसलेलं आहे हे सगळे प्रकरण जे आपण इनिशिएटिव्स घेतलेले आहे ह्यासाठी आपल्याला ह्या वर्षी बालस्नेहीचे पुरस्कार भेटलेले धन्यवाद